नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. वारंवार वीज बंद होत असल्याने दिग्रसचे नागरिक त्रस्त. कमी अधिक दाबाने उपकरणे होत आहे खराब. अकाली पाऊस दिग्रसकरांसाठी ठरतोय शाप. वीज वितरणचे अधिकारी हतबल. गेल्या आठवड्यापासून वारंवार वीज जाण्याच्या प्रकारामुळे दिग्रसचे नागरिक त्रस्त झाले आहे. त्यातच कधी कमी दाब तर कधी अधिक जास्त दाबाने ग्राहकांचे अनेक विद्युत उपकरणे खराब होत आहेत. गेल्या आठवड्यापासून कधी सायंकाळी तर कधी रात्री उशिरा अकाली वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटसह दैनंदिन पाऊस पडत आहेत. याचा परिणाम विद्युत वितरणवर झाला असून तुरळक पावसाच्या सरी जरी आल्या तर दिग्रसची विद्युत बंद होत आहे. त्यातच वादळी वारा आल्याने कित्येक तासापर्यंत विद्युत पुरवठा बंद राहतो. दिग्रसचे वीज वितरणचे अधिकारी कर्मचारी फॉल्ट शोधताना हतबल झाले असून यंत्रणा कुचकामी ठरत आहे. अनेक नागरिक तक्रार करण्यात जातात, परंतु कार्यालयातच कुणी राहत नाही. दोनशे बावीस झिरो चौऱ्याहत्तर व अधिकाऱ्यांचे भ्रमणध्वनी विद्युत बंद झाल्यानंतर बंद येतात. उष्णतेचा पारा वाढल्यामुळे व त्यातच विद्युत बंद असल्याने दिग्रसचे नागरिक वैतागले आहे. ना कुणी अधिकारी ना कुणी लोकप्रतिनिधी, सर्वांनी दिग्रसच्या जनतेला वाऱ्यावर सोडले आहे. वीज वितरणच्या अधिकारी व कर्मचारी यांनी तक्रारकर्त्या नागरिकावर याआधी अनेक खोट्या गुन्ह्यात फसवल्याने नागरिक तक्रार करण्यास धजावत नाही. वीज वितरणच्या बेबंदशाहीमुळे दिग्रसचे नागरिक वैतागले आहे. एक मात्र खरे, दैनंदिन वीज जाण्याच्या प्रकारामुळे दिग्रसचे नागरिक वैतागले आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.